सर्वप्रथम आज एकशे पाचवी जयंती आहे लोकशाही अण्णाभाऊ साठे यांची अण्णाभाऊ साठेंना मी वंदन करतो प्रणाम करतो आता आपण तो प्रश्न विचारला मला असं वाटतं की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत ते मंत्रिमंडळाचे निर्णय घेण्यामध्ये जे आहेत सर्व आ, अधिकार त्यांच्याकडे असतात काय करायचं कमी जास्त सगळं ठरवत असतात त्याच्याबद्दल मी कॉमेंट करण्यासारखं काही नाही पण सातत्यानं ना, मोदीचं सरकार स्थापन झाल्यापासून कृषी मंत्रीपद हे काही फारसं लाभलेलं ला नाही आहे कुठल्या मंत्राला असं वाटत नाही का सारखे कृषी मंत्री बदलले जातात सर असं आहे की याच्यापूर्वीसुद्धा कृषी मंत्री खूप झाले ना महाराष्ट्रामध्ये अपीके सावंतापासून जे आहेत कृषीमंत्री होत आलेले आहेत देशाचे सुद्धा कृषीमंत्री शरद पवार साहेब झालेले तर असं एखाद्या खात्याच्या संदर्भामध्ये असं होतं काय असं काही मला वाटत नाही काय काही काही घटना घडत असतात काही लोकांच्या बाबतीमध्ये त्यावेळेला काही निर्णय होतात एवढंच त्याचा अर्थ आहे त्याच्यासाठी कुठलंही खातं जे आहे हे चांगलंच आहे आणि त्याच्यामध्ये काम करायला व्हावंच विरोधक समाधानी विरोधकांचं असं म्हणणं आहे की ते पत्ते आढळून आले खातं बदलून काय होणार आहे त्यांचा राजीनामा पाहिजे अशी मागणी विरोधी पक्ष जे आहेत त्यांचं कामच आहे हो सरकारच्या विरुद्ध किंवा त्या कुठल्या निर्णयाच्या विरुद्ध बोलणं त्याच्यामध्ये नवीन काय आहे आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेला आम्ही सुद्धा तेच करत होतो सरकारच्या विरुद्ध बोलणं त्यांना धारेवर धरणं हे तर खरं विरोधी पक्षाचं काम आहे साहेब मालेगाव बॉम्बस्फोटाचा सा काल आ, निकाल लागला सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत परंतु त्याच दरम्यान एक अधिकारी होते की त्यांनी असं सांगितलं इन्स्पेक्टर होते मुजावर म्हणून त्यांनी सांगितलं की परमवीर सिंग यांनी मोहन भागवत यांना पकडून आणा अशा स्वरूपाचे त्यांना आदेश दिले होते असे त्यांनी माहिती दिली असं ह्या गेल्या पंधरा दिवसामध्ये दोन बॉम्बस्फोटच्या संदर्भामध्ये निकाल लागला एका बॉम्बस्फोटच्या बाबतीमध्ये तर त्यांना पकडण्यात आलं होतं ते पंधरा सतरा वर्ष जे आहेत तुरुंगात राहिले आणि नंतर त्यांना सांगण्यात आलं की त्यांचा काहीच दोष नाही आता इथेसुद्धा आहे या पुरोहित असतील साध्वी प्रज्ञानंद प्रज्ञा सिंह सिंह ठाकूर हे सुद्धा जे आहेत पण सात आठ वर्ष जे आहेत जेलमध्ये त्यांना पण राहावं लागलं अडचणीतून जावं लागलं आणि नंतर साहेब सांगतात की त्याच्यात काही तथ्य नाही मला हे कळत नाही की लोक जेलमध्ये राहतात आणि नंतर सात सात दहा दहा वर्ष आतमध्ये राहिल्यानंतर त्याच्यामध्ये तथ्य नाही अशा रीतीचा हे येतो एक तर पोलीस चौकशीत काहीतरी गडबड आहे चुकीचे लोक पकडले गेले आणि अधिक काळ तुरुंगात राहण्यासाठी जे लहान राहावं लागतं त्याच्यामध्ये असं वाटतं की आपल्या न्यायव्यवस्थेमध्ये कुठेतरी काही बदल करण्याची आवश्यकता का आहे का याचा विचार सगळ्यांनी करण्याची गरज कर आहे कारण आयुष्यातली सात वर्ष दहा वर्ष सतरा वर्ष मी स्वतः गेलो सव्वा दोन वर्ष किती मनस्ता किती त्रास किती या केसेस आणि शेवटी सांगतात की काही नाही जा तर हे जे नुकसान जे होतं शारीरिक मानसिक आर्थिक समाजामध्ये सुद्धा ते घरातील लोकांना त्रास होतो आणि नंतर जे आहे म्हणजे मला थोडंसं विचित्र वाटतं या सगळ्याच्या बाबतीमध्ये की मग एवढे वर्ष जे आहे त्यांना जेलमध्ये का ठेवता जेल हा विषय जो आहे माझ्या मनामध्ये पण एक आहे शेवटी कोर्टाचा जो निकाल लागला तो तो मान्य करायलाच पाहिजे आपल्याला आपण अपेक्षित म्हणजे असं आहे की तुम्ही पंधरा वर्ष सतरा वर्ष दहा वर्ष लोकांना आत्मने ठेवा आणि नंतर सांगा की तुम्ही निर्दोष आहे म्हणजे काय याला जबाबदार कोण त्याच्या आयुष्याची धुळधान होते त्यांच्या त्यांची प्रगती खुंटते त्रास होतो जेल मध्ये सामाजिक आर्थिक मानसिक सगळा त्रास त्याला जबाबदार कोण आहे मग हा एक वेगळा प्रश्न जे आहे समाजापुढे जे आहे पण देशापुढे मला आहे असं मला वाटायला लागला तर पण त्या सारखी ए टी एस एस बी आय एन आय सारख्या या सगळ्यात चांगल्या यंत्रणा म्हटल्या जातात अशा पद्धतीने जर होत असेल तर मग मला पुढचं काय मला माहित नाही मला एवढंच म्हणायचं आहे की एक कोर्टाने तो प्रत्येक गोष्ट पडताळून पाहिलेली आहे त्याच्यानंतर निर्णय आला तो म्हणण्या करायला पाहिजे पण मग चुकीची माणसं पकडली गेली मग ती कोणी पकडली आता वेगवेगळ्या संस्था आहेत कधी इकडचे पोलीस काम करतात कधी दिल्लीतले पोलीस सेंट्रल गव्हर्नमेंटचे पोलीस काम करतात ते करतात काय मग त्याची काही जबाबदारी त्यांच्या आयुष्यात जे आहे गेलेले वर्ष कोण परत आणून देणार आहे साध्वी प्रज्ञा सिंग पण हे सांगत होतं की आम्हाला याच्यामध्ये संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवण्यात आलेलं आहे अडकवलं जात आहे म्हणजे यंत्रणा कुठल्या वेगळ्या हेतूने काम करते असं वाटतं का आता हे ठीक आहे ते परंतु अजूनही लोकांचा विश्वास जो आहे हा न्याय व्यवस्थेवर आहे आणि न्याय व्यवस्था अजूनही चांगल्या प्रकारे काम करते आहे आणि म्हणून लोकांना न्याय मिळतो आहे सर धनंजय मुंडे यांची मंत्रिमंडळात यांचा कमबॅक होऊ शकतो का कारण लॉबिंग केलं जात आहे त्यांनी दोनदा मुख्यमंत्र्यांची भेट घेतली काय वाटते मला त्याच्याबद्दल काही पण नाही मी वर्तमानपत्रातून वाचतो त्यांनी भेट घेतली त्यांनी भेट घेतली शेवटी मगाशी त्याचं उत्तर मी दिलेलं आहे की उपमुख्यमंत्री त्या पक्षाचे त्या घटकाचे मुख्यमंत्री बसून ठरवतात काय करायचं कोणाला नेमायचं कोणाला काय खातं द्यायचं कोणाला बाजूला ठेवायचं त्याच्याबद्दल मी काय उत्तर देणार आता कृषी खाता सत्तामामा खरणे यांच्याकडे देण्यात आलेला आहे आपण गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत काम करते सक्षम आहेत ते न्याय देऊ शकतात असं वाटतंय आपल्याला ते सक्षम आहेत आणि न्याय देऊ शकतात असं वाटतंय का असं आहे की भरणे मामा सुद्धा ग्रामीण भागातून आलेले आहेत ते का नाही न्याय देऊ शकणार ज्या वेळेला आम्ही ह्या सरकारमध्ये आलो प्रथमतः बीजेपी जे पी शिंदे यांच्याबरोबर त्यावेळेला मला सुद्धा जे आहे जी खाती वाटायला आली होती फायनान्स त्यांच्याकडे घेतल्यानंतर बाकीची खाती माझ्या पुढे ठेवली आणि तुम्हाला पाहिजे ते खातं घ्या तर त्यावेळेला मी जेव्हा चर्चा करत होते त्यांनी मला खूप आग्रह केला की खातं मोठं आहे चांगलं आहे घ्या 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 खूप आग्रह त्यांनी माझ्यासाठी पण माझं मत असं होतं की ज्याचं बालपणापासून जो ग्रामीण भागामध्ये राहिलेलं आहे शेतकऱ्यांबरोबर राहिलेलं आहे त्याला त्याची जास्त माहिती आहे काय त्यांच्याकडे ते खातं गेलं पाहिजे आता माझं काय माझं तर अर्ध्यापेक्षा जास्त आयुष्य मुंबईमध्ये गेलं मुंबई महापौर आमदार आणि आम्ही आहे माझी शेतीवाडी आहे मी शेतीवाडी करतो जवळजवळ मुगांची पण आमची होती आता सुद्धा जे आहे सत्तरपासून मी काही शेती घेतल्या ते करतो आहोत पण तरीसुद्धा ती माहिती हां शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी नेहमी त्यांच्या पाठीमागे उभा राहतो आता राहिलं पाहिजे प्रत्येकाने राहिलं पाहिजे पण खातं सांभाळताना त्याची बारीक सारीक माहिती असलेली माणसं ही ग्रामीण भागात आपल्याला जास्त सापडू शकतात ती जास्त शकता। न्याय देऊ शकतात असं नाही की मी सांभाळू शकत नाही पण ते जास्त न्याय देऊ शकतील असं माझं म्हणणं आहे पण ठीक आहे ना भरणे मामासुद्धा ग्रामीण भागातले आहेत त्यामुळे मला असं वाटतं काही अडचण येण्याची गरज नाही तसं प्रत्येक खातं हे महत्त्वाचं आहे ज्या वेळेला मला हे खातं मिळालं कुठलं अन्नपुरवठा वगैरे नाश संरक्षण त्यावेळेस मी मीडियाने हे सांगितलं बघा भुजबळांची अवनती झाली त्यांना हे खातं मिळालं त्यांना खालचं खातं मिळालं पण मला समाधान आहे की चोपन्न हजार दुकानांच्या माध्यमातून आज साडेसात आठ कोटी लोकांना व्यवस्थित धान्य पुरवतो हो आपण आणि विशेषतः करोना काळातसुद्धा ज्या वेळेला सगळं काही बंद होतं फक्त पोलीस हॉस्पिटल चालू होते त्या तिसरं आणखीन एक डिपार्टमेंट चालू होतं ते म्हणजे अन्न नागरी पुरवठा खातो म्हणजे माझं तुम्हाला माहिती आहे की इथे सात आठ लोक बसलेले मुंबईत सात आठ लोक बसलेले आणि प्रत्येक तालुक्यात खेड्यात असलेल्या अडचणी सोडवत सोडवत सगळीकडे आम्ही अन्नधान्याचा पुरवठा केला मोदी साहेबांनी डबल तांदूळ दिले तोही पुरवठा केला अर्थात हे सगळं जे आमच्या जसं अधिकारी आणि कार्यकर्ते कार्यकर्ते सगळ्यांनाच आहे त्याप्रमाणे ते आमचे जे हा आम्हाला मापाडी बंधू आहे ते जे लोढी अनलोडी करतात ड्रायव्हर्स आहेत दुकानदार आहेत त्या सगळ्या दिशे जातं आणि कुठेही तक्रार आली नाही सगळीकडे जे आहे आणि त्यावेळेस समाधान वाटलं अरे ह्या एवढ्या मोठ्या संकटामध्ये आपण राज्याची लोकांची सेवा करू शकू हेच तर याच्यासाठी सर आपल्याला मात्र व्हायचं आहे तर प्रत्येक खातं हे चांगलं आहे तुम्ही त्या खात्यामध्ये कसं कर काम करता हे महत्त्वाचं आहे साहेब गेल्या काही दिवसांपासून युतीमधले दोन मित्रपक्ष त्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्या मंत्र्यांना आणि यांच्या नेत्यांना जाणीवपूर्वक टार्गेट केलं जातंय त्यांचेच व्हिडिओ बाहेर येत आहे त्यामागे महायुतीतल्याच मित्रपक्षांचा हा ते अशा प्रकारची चर्चा सुरू आहे नेमकं असं वाटतंय असं असू शकतं एकमेकांमध्ये स्पर्धा सुरू आहे आणि या स्पर्धेतूनच हे व्हिडिओ विरोधकांकडे जात आहे त्यातून ते बाहेर येतात नाही त्याच्या वेळेला जे आहे ते बी जे पी पक्षातल्या सुद्धा लोकांना थोडंफार टार्गेट केलं जातं आहे तुम्हाला काही सांगायला नको नावं घेतली जात वेगवेगळ्या आणि परत ह्या सगळ्यांना जे आहे जास्त उजाळा देण्याचं जा काम आपणच करत असतं त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल सुद्धा काही तक्रार करायचं काही कारण नाही आहे परंतु ठीक आहे ना जे थोडेसे जे गहाळ वागतील अधिक त्यांना अधिक त्रास होत असतो कोल्हापूरमध्ये माधुरी हत्ती जी आहे तिला परत हत्ती प्रयत्न केला जातोय मोठ्या प्रमाणात मोहीम राबवली जाते आपल्याला काय वाटतं संदर्भामध्ये मला त्याच्याबद्दल काही अधिक माहिती नाही आहे परंतु ह्या अशा प्राण्यांची देवाणघेवाण जे आहे राज्यांतर्गत आणि देश अंतर्गत ही होत असं वाटतं मी ज्याला उपमुख्यमंत्री आणि पर्यटन मंत्री असेल त्यावेळा जपान म्हणून जे आमचं हे झालं त्यावेळा नाही मी महापौर होतो मुंबईचा त्यावेळेला मुंबईचे दोन हत्ती आम्ही जपानला दिले होते आणि त्यांनी जे आहे एक मोठी जपानी गार्डन जे आता जिजा वीर जिजामाता उद्यान म्हणतो भायखड्याचं किंवा त्याला आमच्या तिकडच्या भाषेवरणीचा भाग म्हणतो व्हिक्टोरिया राणीच्या नावावरून ते तिथे त्यांनी जपानी गार्डन बनवले आणि मग त्या तिकडच्या त्या हत्ती हत्ती आणि हत्ती त्यांनासुद्धा अतिशय मोकळेपणाने आणि मी स्वतः पाहून कसं ठेवत आहेत एअर कंडिशनिंग अमूक कामो धुणं पाणी पिणं तंत्र सगळं व्यवस्थित मोकळेपणा फिरणं मला कल्पना आहे त्यांनी वंतारामध्ये तो हत्ती हे नेता आहे आता यांचं काय कशावरून अडचण आहे याची मला काही जास्त काही कल्पना नाही आहे पण मग त्या बदल्या बदल्यामध्ये कोल्हापूरमध्ये जिकडून तो हत्ती नेतात त्याच्या बदल्यामध्ये काही नवीन काय येत आहे असं काय आहे का ते मला काय खरं म्हणजे मनाची पूर्ण कल्पना नाही आहे परंतु आता ह्या काय चित्ता आपण कुठून आणले आणले ना परदेशातून आणले ना, परदेशा ना मोदी साहेब आणले तर हे थोडंसं देवाणघेवाण होत असते पण हा विरोध का आहे त्याच्यापासून काही कारण असू शकतात त्या कारणाची जी आहे सोडूनच जे कोणी त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत ते मंडळी करतील साहेब ई व्ही एममध्ये फेर तपासणीचे अर्ज आलेले होते ज्यामध्ये येवला मतदारसंघाचं देखील ई व्ही एमची तपासणी केली आणि राज्यातल्या आठ ठिकाणी कुठेही काही आढळून आलं नाही पुन्हा एकदा ई व्ही एमच योग्य होते असं स्पष्ट झालं आहे हो आमच्या इथे सुद्धा येवल्यामध्ये सुद्धा दोन ते सर्व दो आले कुठले तरी एक पेटी त्यांनी सांगितली त्याप्रमाणे ते खोलली आमच्यासोबत प्रतिनिधी ते गेले होते आणि पहिल्यापासून शेवटपर्यंत सगळे आकडे पकडे सगळे सगळं चेकिंग झालं याद्याचेक झालं सगळं काय झालं आणि काहीच निघालं नाही हे खरं आहे जे टीका करता त्याच्या बाबतीत हे पण आहे आता काय करणार त्याला दुसरं काय दान न तुमच्या समोर तुम्ही सांगितलेली तुम्ही निवड केली पेटी जर निवडलेली आहे आणि त्याप्रमाणे ते सगळी जर अजित पवार यांनी आज पीडीसीसी बँकेच्या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सल्ला दिला की कुठेही जाऊन काय गोळीबार वगैरे असं काही शंकर मांडेकर प्रकरणात ते काय पक्ष पक्षप्रमुख आहे दादा देशाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आहे आपल्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणे त्यांचं काम कारण काही नेत्यांमुळे असेल काही आमच्यासारख्यांमुळे असेल किंवा कार्यकर्त्यांमुळे असेल जर काय अडचणीत असं काय झालं तर त्याचा दुष्परिणाम किंवा टीकेला पूर्ण पक्षाला उत्तर द्यावं लागतं त्यामुळं असं काही करू नका हे सांगणं ज्येष्ठता त्यांचे जे आहे अध्यक्ष म्हणून आणि ज्येष्ठ नेते आहेत ते त्यांचा तो अधिकार आहे हे आणि ही अशा रीतीची जी, जी आहे काही दिवसापूर्वी फडणवीस साहेबांनी सुद्धा असंच मार्गदर्शन केलं आमदारांना यांना त्यांना सगळ्यांनी केलं ना हे नाही हे करा हे नाही हे करा असं वेळोवेळी पवार साहेब तर नेहमी करा तसं सगळे असे मार्गदर्शन मगाचा प्रश्न मेहबूब मुजावर नावाचे ते एटीएसचे पोलीस निरीक्षक होते तर त्यांनी आता असा गोष्ट स्फोट केलेला आहे की मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी परमबीर सिंग त्यावेळेस अधिकारी होते त्यांनी मोहन भागवत यांना धरून आणा असे त्यांना आदेश दिले सांगितलं मेहबूब मुजावर एटीएस चे तत्कालीन वरिष्ठांनी सांगितलं होतं मोहन भागवत यांना धरून आणा या मालेगाव बॉन्सपोर्ट प्रकरणामध्ये मला काय त्याची काही कल्पना नाही ते खरोखर असं सांगितलं नाही सांगितलं काय त्याच्या संबंधित जे काही यंत्रणा असतील ती त्याचा विचार धन्यवाद नाशिक जिल्ह्याचा सात महिने सरकार स्थापन करून झालेले नाशिक जिल्ह्याचा पालकमंत्री पदाचा तिढा सुटत नाही आहे जिल्हा नियोजन समितीची जी वार्षिक बैठक आहे ती रखडली आहे अनेक आमदारांची कामं पत्र त्यात पडलेली आहे ते कामं होत नाही पालकमंत्री ती बैठकही होत नाही मला स्वतःला कसं काय वाटत नाही कारण मला कल्पना आहे की अगदी सरकार सुद्धा बरखास्त झालं आणि राज्यपालांचं किंवा जे काय म्हणतात ना राष्ट्र राष्ट्रपती राजवट आले तरी अखं राज्य चालतंच आहे ना त्याच्यामुळे जे आहे सरकारी अधिकारी जे आहेत ते काम करतच असतात जे काही बसलेले आहेत ते थोडंसं कमी जास्त होतं आणि आम्ही त्यांना आमच्याकडे आजही आम्हीच पाठवतो की बाबा असं करा चार आम्ही गोष्टी सांगतो एखादी गोष्ट त्यांना ठीक वाटते दोन तीन नाही वाटत ठीक आहे ना ठीक आहे आणि ज्यावेळेला योग्य वेळ अशी येईल त्यावेळेला जे आहेत मुख्यमंत्री इतर जे आहेत Нэтия, тэм нэр нэхэтия, дэння ва